उलट मी तर म्हणते लव मॅरेज करायलाच नाही पाहिजे.
असं तू बोलती मला.
मग काय, जेव्हा आपण स्वतः भोगतो ना तेव्हा कळतं ह्या गोष्टी.
काय बातम्या बाबा, पत्नीकडून पतीस मारहाणीच्या घटना 10 वर्षात 4 पट वाढल्या. काय हो, बायका हाणलं माणसाला, अवघड झालं बाबा. काय काय बातम्या बघा ना.
पप्पा
हा
पप्पा,
अगं बोल ना.
मी काय म्हणते, मला एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला.
हा काय? हा, सांग मग.
लय दिवसापासून सांगायचं होतं पण कसं सांगू काय सांगू.
तोंडानं सांगायचं, त्याला काय झालं? हा
बरं ऐका ना, मला ना लव मॅरेज करायचंय.
हा, काय काय म्हणली तू? पुन्हा सांग एकदा.
लव मॅरेज करायचंय मला.
अगं एकीने शेण तोंडात घातलं आणि ते काय पूर्ण का आता? हा म्हणून तू निघाली थोबाड वर करून तिकडं.
ते
हा ए सगळे सगळे,
काय हो?
अरे ध्यान काय म्हणाले बघ,
काय
काय सांग.
मला एक मुलगा आवडतो, मला त्यासोबत लग्न करायचंय, लव मॅरेज करायचंय मला.
अगं काही तुला वाटतं का? अगोदरच आमचं काय कमी ना घातलंस का तू? ते एकीला घातलं ती गेली निघून, आता तुला तेच धंदे करायचेत का?
अरे काय कळलं धोरण काय चाललंय?
काय पोरी बिघडले बाया.
हा काय खाऊ घालायला काय तू पोरींना?
ती पळून गेली ना, मी गेले पळून.
अरे पळून गेली म्हणजे तिने शेण खाल्लं मग तू खाते का? अगं तिच्यामुळे फार आमची वीज टाकली ना पाहुण्या रावळ्यानं.
काय नाही काय नाही, मला ते नका सांगू, तिने केलं मला पण करायचंय.
हा हा तिनं केलं मग हे चालले घरात, तिनं केलं. हे बघ मी तुला सांगतो आता, हा मी सांगेल त्याच पोराबर तुला लग्न करावं लागाल. हा हा
मी पण तुम्हाला सांगते, मी लव्ह मॅरेजच करणार. मला जो मुलगा आवडतो मी त्यासोबतच लग्न करणार आहे.
हो अरे वा संगे हिला आतमध्ये घेऊन जा का, बघतो ही काय कशी लग्न करते ते. हा हा
कशी करते म्हणजे करणारच आहे मी.
एकीची इज्जत घातली, आता ही घालायला लागली राहिलेली.
तू का आम्हाला मग काही शानपणा शिकवले का आम्हाला तू? हा असं थोबाड फोडीन ना तर नीट नाही घरात.
काय लोकांच्या इज्जतीत काढते?
हा तू काय बघायला ये संगीत तिला घरात घेऊन जाय.
पटकन एखादं पोरगं बघून हिला करून टाकायचं लग्न.
हा बघतो ते.
कसं लग्न करता बघतेच ना मी पण, मरून जाईन पण मी लव्ह मॅरेज करणार आहे.
हा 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 मरून जाते.
हा मर जा.
काय आहे बाबा, अवघड आहे बाबा आता.
काय झालं माझ्या छोट्या बहिणीला? का ग एवढी नाराज आहे?
काय नाही ग. कधी आले तायडे तू?
अगं आत्ताच आली मी.
कशी आहे?
बरी, तू कशी?
बरीच आहे मी पण. लग्न झाल्यापासून भारी दिसायला लागले अजून.
<laughs> हो ना. तुला काय झालं, तू काय एवढी नाराज आहे?
आता काय सांगू ग तुला आईवडिलांचं. अगं त्यांना मी म्हटले मला लव्ह मॅरेज करायचंय, मला जो मुलगा आवडतो मी त्याच्यासोबतच लग्न करणार, पण ते नाकार देत आहेत अगं, सारखं विरोध करतात सगळ्या गोष्टीला. तू पण लव्ह मॅरेज केलं ना, बघ बरं तू किती खुश आहे. मला पण तुझ्यासारखंच लव्ह मॅरेज करायचंय, पण ते ऐकतच नाहीये.
तुला वाटतं ना मी लय खुश आहे?
हा मग.
ते म्हणतात ना, आपलेच होट आणि आपलेच दात, मस्त तसं झालंय का. उलट मी तर म्हणते लव मॅरेज करायलाच नाही पाहिजे.
असं तू बोलती मला?
मग काय, जेव्हा आपण स्वतः भोगतो ना तेव्हा कळतं ह्या गोष्टी. अगं माझा नवरा बघ ना, तुझी दाजी रोज मारतात ग मला.
काय?
हो खरंच, आणि मी कुणाला सांगू पण शकत नाही. रोज मारतात, हाणतात, आता दारू पण पितात. मला माहिती मी कशी राहते तिथं. माझा खूप जीव घोटतो ग तिथं, असं वाटतं तिथं राहू नये. आणि मी ना खरंच खूप मोठी चूक केली हे लव मॅरेज करून. आधी आधी बघ ना, प्रेम लय गोड वाटतं. ते म्हणतात ना नव्याचे 9 दिवस, तसंच प्रेमाचं पण तसंच राहते. एकदा का एकत्र राहायला सुरुवात झाली ना मग कळतंय खरं काय ते. खरंच हे लव मॅरेज नाही करायला पाहिजे. अगं मी जर घरच्यांच्या म्हणण्यानुसार अरेंज मॅरेज केलं असतं ना तर माझा नवरा मला किती मारतोय हाणतोय ते सगळं काही घरी येऊन मी त्यांच्याशी भांडले असते, का तर त्यांनी माझं अरेंज मॅरेज करून दिले. पण मी आता करू शकत नाही, कारण मी लव मॅरेज केलेले. अगं तिकडे माझी सासू ननद माझ्याशी नीट पण बोलते नाही ग. आणि कुठं कार्यक्रमाला कुठं न्यायचं असलं ना मला ते घेऊन जात नाही, घरातच ठेवतात. का तर त्यांना तोंड द्यावं लागेल की माझ्या पोराने लव मॅरेज करून आलेली बाई आहे ही. आणि मी जर आई वडिलांच्या म्हणण्यानुसार अरेंज मॅरेज केलं असतं ना, बामणाच्या साक्षीनं चार लोकांमध्ये जर केलं असतं, नातेवाईकांमध्ये जर केलं असतं ना, तर त्याच घरामध्ये मला लक्ष्मी म्हणून ठेवलं असतं, माझी इज्जत केली असती, मला मानपान मिळाला असता. पण आता हे काहीच नाहीये, कारण मी लव मॅरेज केलंय. उगाचच ते जुने लोक बोलत नव्हते की अरेंज मॅरेजच चांगलं, कारण अरेंज मॅरेज मध्ये ना नवऱ्याला समजता समजताच निम्म आयुष्य निघून जायचं आणि मग पोरं बाळ आणि मग त्यात तो माणूस पण रमून जायचा. पण आता लव मॅरेज मध्ये तसं काहीच नाही. लग्नाआधी सगळ्या गोष्टी आपल्याला माहित असतात आणि लग्नानंतर जेवली का, आहे का, गेली का, काहीच फरक पडत नाही ग. अगं आपले आई वडील आपल्याला वाटतं आपल्या प्रेमाला विरोध करतात, पण खरं तर ते आपला चांगलाच विचार करतात, कारण त्यांनी ना आपल्यापेक्षा 4 पावसाळे जास्त खाल्लेले असतात, म्हणजे त्यांना आपल्यापेक्षा जास्त अनुभव असतात आणि ते ना आपल्या चांगलाचाच विचार करतात. हे बघ मी तुला खरंच सांगते, आपले आई वडील ना आपला चांगला विचार करतात, त्यामुळे ते तुला जिथं लग्न लावून देते ना तू तिथंच कर, ह्या लव्ह मॅरेजच्या भानगडीत नको पडू. अगं माझं एवढं घरी भांडण बिंडण होतं तर मी घरच्यांना पण नाही बोलू शकत, कारण मी माझ्या मनाने लग्न केलंय ना.
त्याच्यामुळे तू नको तसं काही करू.
अगं पण तू दाजीला काहीच बोलत नाही का? एवढं असं वागतं तुझ्यासोबत?
आता काय बोलणार आहे मी त्यांना?
अगं त्यांच्यासाठी तू आम्हाला घरच्यांना सगळ्यांना सोडून पळून गेली होती ना.
अगं आता तर त्यांना माझी किंमतच नाही राहिली ग. आता त्यांचं माझ्यावर प्रेम पण नाहीये आणि मी कुणालाही बोलू पण शकत नाही.
नाही करणार मग मी लव मॅरेज. आई वडील जिथे लग्न लावून देतील ना तिथंच करत.
तसंच करतो.